माझी Gut Health मी सांभाळू शकतो, पण जर घरात लहान मुलं असेल किंवा घरात वृद्ध माणसं असतील तर त्यांची Gut Health कशी सांभाळायची हा एक प्रश्न पडतो. आणि त्यात परत काय होतं तर वृद्ध लोक असतात, त्यांना बऱ्याचदा डायजेशनचे पण प्रॉब्लेम असतात, त्यामुळं ती व्यवस्थित कशी राहिली पाहिजे, तर यासाठी काय करता येऊ शकतं?
तर जे मी सांगितलं ना की ताक हे सगळ्यांसाठीच आहे. ते लहान मुलांपासनं जे आपले ओल्ड एज लोक घरात आहेत त्यांना सगळ्यांना ह्याचा उपयोग होतो. ओके. त्याच व्यतिरिक्त जर ओल्ड एज पीपल असतील ज्यांना चावता वगैरे येत नाही जास्ती, मग त्यांनी काय करायचं की इन्स्टेड ऑफ कच्च्या सॅलड्स किंवा कच्ची फळं घेण्यापेक्षा ते ना सूप्स घेऊ शकतात. विविध भाज्यांचे सूप घेऊ शकतात. एक तर ना आपलं ना आहार पण कमीच होऊन जातो एज व्हायला लागल्यावरती. हां, म्हणून आहारात कॅलरीज पण हलके हलके कमी केले पाहिजे. पण कॅलरीज म्हणजे प्रोटीन्स नाही कमी करायचे. That's very important की प्रोटीन्स आहारात व्यवस्थित हवेतच, पण जनरली आपल्या आता ओल्ड एज लोकांना जर अगदीच खायची इच्छा होत नसेल तर निदान सूप तरी घ्या, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्या, त्यांनी Gut Health खूप इम्प्रूव्ह होते.